पुण्यातील हिंजवडीतील I T park परिसरामध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. I T इंजिनियरनं स्वतः काम करत असलेल्या कंपनीच्या सातव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. हिंजवडीतील ॲटलास कॉपको ग्रुप या कंपनीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. हिंजवडी I T पार्कमध्ये एका इंजिनियर तरुणानं ही आत्महत्या केली आहे. या तरुणानं ऑफिसमध्ये असतानाच अचानक सातव्या मजल्यावरनं उडी मारली आणि स्वतःला संपवलं. या घटनेनं I T पार्कमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पियुष अशोक कावडे असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. तो I T engineer होता. सोमवारी सकाळी तो ऑफिसला आला. ऑफिसमध्ये मीटिंग सुरू होती. अचानक छातीत दुखतंय असं सांगून तो मीटिंग रूममधून बाहेर पडला आणि त्यानंतर त्यानं सातव्या मजल्यावरूनच उडी मारली. खूप उंचावरून पडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पियुषचा मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. त्याच्या आत्महत्येमागचं कारण जे आहे त्याचा तपास पोलीस सध्या करतायत. पण तुर्तास पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार पियुष अशोक कवडे असं आत्महत्या केलेल्या या तरुणाचं नाव आहे. पियुष हा मूळचा तसा नाशिकचा. मागच्या दीड दोन वर्षांपासून तो हिंजवडी I T परिसरामध्ये ॲटलास कॉपको ग्रुप या कंपनीमध्ये अभियंता पदावर कार्यरत होता. पियुषनं आपल्याच कंपनीच्या सातव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे आणि आत्महत्या करण्यापूर्वी पियुष कवडेनं एक सुसाईड नोट सुद्धा लिहिली आहे. आई बाबा, मला माफ करा, मी तुमचा चांगला मुलगा होण्यासाठी पात्र नाही, मी अपयशी झालोय. पियुष कवडेनं आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. कंपनीतील कामामुळे आलेल्या नैराश्यामुळे पियुष कवडेनं टोकाचं पाऊल तर उचललं नाही ना, त्या दृष्टीनंही हिंजवडी पोलीस पियुष कवडे आत्महत्या प्रकरणाचा तपास करतायत.
पेज वनला ॲटलस कॉपको कंपनीमध्ये तो गेल्या दीड वर्षापासून <clears throat> engineer म्हणून काम करत होता. साधारण तो अठ्ठावीसला म्हणजे सकाळी साडेनऊ वाजता कंपनीच्या टेरेसवरून त्यांनी जंप करून आत्महत्या केलेली आहे आणि काही सुसाईड नोट लिहिलेली आहे. वडिलांसाठी सुसाईड नोट अशी लिहिलेली आहे की तुमचा मुलगा डिझर्व करत नाही मी काय, आणि जास्त काय चौकशी करत बसू नका, असं म्हणून सॉरी वगैरे असं म्हणून चिठ्ठी लिहिलेली आहे.
एकूणच I T क्षेत्रातली स्पर्धा, ताणतणाव आणि त्यामुळेच मानसिक आरोग्याकडे होणारं दुर्लक्ष याचाच बळी पियुष ठरलाय का, असा सवाल आता उपस्थित होतोय. पियुषचा बळी हे I T क्षेत्राचं वास्तव असेल तर याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. या व्हिडिओबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.